जत तालुक्यातील संक जत रस्त्याची दुरावस्था तुकाराम बाबा महाराजांचा रास्ता रोकोचा इशारा संक मार्गावरून जाणारा रस्ता हा गुड्डापूर देवस्थान तसेच जत व संत परिसरासाठी महत्वाचा तालुका स्तरावरील मार्ग आहे मात्र अल्प पावसात देखील या रस्त्यावर पाणी साचून पुलावरून पुलावर पाणी येते आणि वाहतूक पूर्णपणे बंद होते त्यामुळे नागरिक आणि भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे या रस्त्याच्या सुधारणा व पूल बांधकामाची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे ही मागणी तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन श्री संत बागडे बागडे बाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात संघटनेचे पदाधिकारी तुकाराम बाबा महाराज यांनी घटनास्थळीच इशारा दिला की जर प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन पूल बांधकाम पूर्ण केले नाही तर संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल यामुळे प्रशासनाने या, या मागणीची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी परिसरातून होत आहे जत रस्ता या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनची मागणी आहे या ठिकाणी एक फुलाच्या खाल्यासाठी बंद झालेला आहे थोडा जरी पाऊस थोडाचं लगेच पुलावर पाणी येतं हे जी चिमुकली मुलं आहेत सकाळी सात आठ वाजल्यापासून या ठिकाणी उभारतो सुपारचे अकरा वाजेली तरी देखील या ठिकाणी हे मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत या ठिकाणचे मामा आहेत शेतकरी आहेत ते दूध घालण्यासाठी जाणार आहेत सकाळी समजूत थांबलेले आहेत पण अद्यापही ते जाऊ शकत नाहीत माझी या माध्यमातून विनंती आहे की हे दळणवळणचं संख्य हे गाव आहे या भागातल्या अनेक गावांना गावाचं जे आधार म्हणजे किंवा एखादं बाजार असेल तर ते संघ या ठिकाणी आहे बँकेत व्यवहार असतील किंवा तहसीलदार ऑफिस असेल ह्या प्रत्येक गोष्टीचा आणि संघमध्ये दोन मोठे मोठे कॉलेज आहे तर त्या ठिकाणी अनेक मुलं शाळा जातात गेल्या अनेक वर्षाचा हा विषय आहे की थोडा जरी पाऊस पडला तर ह्या ठिकाणी जाऊ शकत नाही म्हणजे बाबा समाधानकार पाऊस पडला आठ दीस पाऊस पडला पंधरा वीस पाऊस पडला तरी देखील पुलावरती पाणी काही गावामध्ये येत नाही पण इथं एक पाऊस पडला तर दुसऱ्या मिनटामध्ये पुलावरती पाणी येतं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी जाऊ शकत नाही माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे सरकारला विनंती आहे की ह्या ठिकाणी लवकरात लवकर तयार व्हावं आणि ह्या लोकांच्या सोयीनुकसाच्या जीवाची गेल्या वेळेस एक मुलाचं असंच प्रसिद्ध दुधाची गाडी मधून गावचा एक मुलगा त्या ठिकाणी पाण्यातून वाहून गेला ही गोष्ट त्या ठिकाणी त्या आता असताना घरात करतो करतो फुल नाही विपुलचा एक मुलगा असणारा तो देखील आपल्या जीवाला गमावू लागला हे देखील सरकारने विचारून चालणार नाही माझी या माध्यमातून विनंती आहे की एका माणसाचा जीव गेल्यानंतर या ठिकाणी आपण बघणार आहात का दहा मिनिटापूर्वी जर पाण्यामध्ये पडले त्यांचं देखील आपण या ठिकाणी विचार केला तर त्यांना वाचवण्यामध्ये यश चालत नाही माझी आपल्याला विनंती आहे काही करा पण ह्या ठिकाणी पूल तयार झालं पाहिजे जर पूल नाही झालं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मुलांच्या जीवाची न करता आपल्या शेतकऱ्यांचे नक्की असताना ट्रॅक्टरमधून प्रवास करावा लागतो एवढी बेकार परिस्थिती या ठिकाणची आता सुद्धा जिल्ह्याला निर्माण आहे जर येणाऱ्या काळामध्ये जर हे पूल लवकरात लवकर नाही झालं तर श्रीसंत बागडे बाबा मानवित्र संग्रहाजीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा करण्यासाठी इशारा या माध्यमातून माझ्यामधून